तर इकडे महाविकास आघाडीतल्या जागा वाटपावर प्रकाश आंबेडकरांनी टोला मारला. महाविकास आघाडीने आधी पाच जागा जाहीर कराव्या, नंतर आपण पाठिंबा जाहीर करू असं आंबेडकर म्हणतायत. तर आंबेडकरांना प्रदेशाध्यक्ष पटोलेंनी प्रत्युत्तर दिलं. पाठिंबा द्यायचा असेल तर सर्वांनाच द्यावा असं पटोले म्हणतायत. तर पाठिंब्याबाबत महाविकास आघाडीमध्ये चर्चा करू असं संजय राऊत म्हणतायत.
नाही, असं आम्ही कुठलंही समर्थन मागितलेलं नाही. एक त्यांना द्यायचं तर ते देऊ शकतात.
पाच जागेचं, ज्या उर्वरित पाच जागा आहेत त्याचं तुम्हाला नावं द्यायचे त्यांना, असं काही वरून वरिष्ठांच्या आदेशानुसार?
नाही नाही कोणीच अजून असं काही चर्चा झालीच नाही. दोन गोष्टी, आमची महाविकास आघाडी आहे. महाविकास आघाडीमध्ये आम्हाला पाठिंबा आणि दुसऱ्यांना पाठिंबा नाही असं नाही चालत. द्यायचा तर सगळ्यांनाच पाठिंबा द्यावा लागेल. त्याच्यामुळे मी मुद्दाहून आज त्यांच्याबद्दलचं काही वक्तव्य या ठिकाणी करायला माझं मी करणार नाही, पण योग्य वेळेस हे सगळ्या भूमिका आम्ही मांडू.
कालही आम्ही आमच्या हायकमांडशी बोललो. जर आमचे आपले प्रकाश आंबेडकर साहेब हे जर पुन्हा काँग्रेसच्या सात जागांना पाठिंबा देत असतील तर अकोल्याच्या जागेच्या संदर्भात पुनर्विचार व्हावा असे अनेक आमच्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची मागणी आहे. ते आम्ही हायकमांडला कळवलं आहे, त्यावर ते निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे.
प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला सात जागांवर समर्थन देण्याचं
हा काँग्रेस पक्षाचा अंतर्गत विषय आहे, पण महाविकास आघाडीत त्याच्यावर चर्चा होऊ शकते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.